ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केली रोखठोक भूमिका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी भाजप नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करण्यास सुरुवात केल्यानंतर त्यांच्यावर आता भाजप नेत्यांकडून रोखठोक प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झालेली आहे. भाजपचे खासदार नारायण राणे यांनी देखील आता मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल रोखठोक भूमिका घेतलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले खासदार नारायण राणे.
मराठवाड्यात का निवडला?
हे मरा कारण आता मी आता वाचताय ना, हे वातावरण बिघडलंय, हा, सलोखा बिघडलाय, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालाय आणि काही पर- सरकारला आव्हानं देत आहेत, ते बघूया काय आव्हानं देत.
जातीचं राजकारण करतात, पण त्याचा परिणाम पण लोक
तर आपण आज जरांगेंना थेट आव्हान दिलं आज आपल्या भाषणामध्ये.
लोकसभा निवडणुकीला त्याचा परिणाम झाला.
एक मिनिट थांब थांब. आपण आजच्या सभेत भाषणामध्ये जरांगेंना थेट आव्हान दिलं, याचा मागचं नेमकी पार्श्वभूमी काय?
काय पार्श्वभूमी काय नाही.
काय मग?
जरांगेने आमच्या नेत्यांबद्दल बोलू नये, देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलू नये. देवेंद्र फडणवीस हे पक्षाचे आहेत, भाजपचे नेते आहेत, तर त्यांच्यावर बोललं तर आम्ही बोलणारच.
पण लोकसभा निवडणुकीत जरांगेचा परिणाम झाला.
हा? हा?
लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा लॉबी एका बाजूला गेली असं वाटतं का?
नाही, मला काय नाही, जो काय परिणाम झाला काय असेल ते आम्ही आत्मपरीक्षण करतोय आणि म्हणूनच मी सांगितलं मी जातो तिकडे.
वरचे रिझल्ट बघितले तर.
मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार सरकारने ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावे व सगळे सोयरी कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी ते आक्रमक पवित्रा घेत आहेत. याचाच एक भाग म्हणून त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करण्यास सुरुवात केली आहे. त्याला आता भाजप नेत्यांकडून उत्तर देण्यास सुरुवात केली असून पहिल्यांदा आमदार प्रवीण दरेकर, आमदार प्रसाद लाड यांनी उत्तर दिल्यानंतर आता भाजपचे खासदार व माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी देखील आता मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल रोखठोक भूमिका घेतलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.